नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं लकी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण नाशिक जिल्हा तालुका दिंडोरी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी राशीगाव म्हणून या गावात आलेलो आहे. या ठिकाणी प्रगतील शेतकरी गणेश भाऊ नामदेव ढगे पाटील यांच्याकडे आलेलो आहे. आज त्यांचाच अनुभव आपण लकी सीड्स या कंपनीचा धना लकी 30 या वाहनाच्या बद्दल माहिती ऐकूया. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना.
गणेश नामदेव ढगे, राहणार राशेगाव,
तालुका, जिल्हा, तुम्ही हा जो धना टाकलेला आहे धना, हा कुठल्या कंपनीचा धना टाकलेला आहे?
दिंडोरी, नाशिक. हा लकी सीड्स आहे.
लकी सीडचा धना टाकलेला आहे, लकी 30.
हो, तर लकी 30.
बर, आता हा धना कोणत्या महिन्यात आणि?
मेमध्ये साधारण 19 तारखेला टाकलेला आहे. 25.
19/2025. आज
आज मोजून 32 दिवसा 33 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
33 दिवसात झालेला आहे. म्हणजे सांगितल्याप्रमाणे 30 ते 35 दिवसात हा धना काढण्यास आलेला आहे.
35 दिवसात हार्वेस्ट हो येतो 100%.
अजून काय वाटलं तुम्हाला? जर्मिशन उतारा कसा वाटला तुम्हाला धना?
नाही, खूप छान आहे, खूप छान आहे, काही विषय नाही. साधारणतः असं समजा का ज्या दिवशी लावला आहे त्या दिवसापासून पाऊस आहे, तर आजपर्यंत पण पाऊस आहे, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा टाका किंवा ताकवा पडलेला नाही.
बर,
हिरवेपणा पण खूप चांगला आहे, पिवळेपणा अजिबात नाही आहे, त्यामुळे खूप चांगलं आहे.
दाखवू शकता कसं
हो, हे घ्या, हे बघा, खूप छान आहे.
त्याचा वास कसा आहे? गावठीसारखा वाटतो का वास?
वाटतो एकदम 100%, 100% वाटतं.
गावरानसारखा? 100%. आता हे जे तुम्ही बियाणं आहे कुठनं खरेदी केलं बियाणं?
कृषी विकास भांडार पेठफाट्यावरती,
कृषी विकास बीज भांडार पेठफाटा यांच्याकडनं हे तुम्ही बियाणं खरेदी केलं.
बीज भांडार पेठफाटा. हो, घेतले.
आता साधारणतः हे तुम्ही क्षेत्र टाकलेले, किती क्षेत्र टाकलेले?
हे 1 एकर आहे जवळपास.
1 एकर टाकलेले.
हो,
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
आहे.